का असतं, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात आणि बायको नवऱ्याला उलटून बोलते आणि नवऱ्याला ती सहन होत नाही. नवऱ्याला तिची एका दिवशी काढली की तिला राग येतो आणि बायकांना फार लवकर राग येतो. नवरे बिचारे खूप सहनशील असतात, ते सगळं प्रक्रिया सहन करतात, बायकोला समजावून घेतात, मुलांना समजावून घेतात, पण बायका समाजाच्या पलीकडे असतात. आणि या सगळ्या प्रकारावर सर्वोच्च न्यायालयाने जे न्यायाधीश आहे नागारत्ना, बी नागारत्ना यांनी खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिला. नागारत्ना आणि आर महादेवन यांनी सर्वोच्च न्यायालयात दिलेला हा निकाल आहे. आपण हा निकाल आपल्या प्रकारात वापरावा. डायव्हर्सच्या केसमध्ये हा निकाल आपल्याला वापरता येईल. खर्चाचा हिशोब मागणे हे क्रूरता नाही. शिवाय त्यांनी जर तिला ह्या हिशोबाच्या कारणावरून जर काही वाद झाले, ती जर काही त्याला उलट पालट बोलली, त्यांनी सहन नाही केलं, तर हे देखील क्रूरता होणार नाहीये. हिशोब मागणं आणि पत्नीने आरडाओरडा आकांड तांडव करणे आणि नवऱ्याने तिला समजावून सांगतो नवरा 10 वेळा, त्याची जर सनकली ना, त्याची सटकली की मग काही खरं नाही. तर अशा प्रकरणामध्ये आता सर्वोच्च न्यायालय आपल्या बाजूने आहे. पत्नी उलटा बोलली तर ऐकून घ्यायचं नाही, त्याच्याकडून हिशोब घ्यायचा वेळच्या वेळी. हा, हे खरं आहे की पत्नी जी आहे ना, आपण तिला जे पैसे देतो खर्चायला, बिचारी प्रामाणिकपणे आपल्या घरात खर्च करते. आपण बऱ्याच वेळा बाहेर उडून टाकतो मित्रांबरोबर पार्टीमध्ये, तिला रिस्ट्रिक्शन्स येतात. त्या दिलेल्या पैशातून ती घर खर्च करते, हे प्रामाणिक आहे. पण हिशोब दिला पाहिजे ना. आता यानंतर सर्वांना माझी विनंती आहे की पत्नीला तुम्ही जे घर खर्चायला पैसे देता, भले ती त्यातले पैसे काही काढून घेऊ, पण ती आपल्याकरताच खर्च करणार आहे, पण हिशोब देत चला. लोक संपले म्हणतात, दिले का संपले म्हणतात, असं होता कामा नाही. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नागारत्ना आणि महादेवन यांनी आपल्या बाजूने निर्णय दिलेला आहे की पत्नीकडून खर्चाचा हिशोब मागणं, त्या कारण जर भांडण झालं असेल, वाद झाला असेल, आपण तिला काही बोललं गेलं असेल पतीकडून, ते क्रूरता होणार नाही. धन्यवाद.